वाल्मिक आवास येथे भरदिवसा रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ बाबू कांबळे वय वर्ष 20 याचा निर्घृण खून करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अवघ्या 12 तासात जेरबंद केलंय. या खून प्रकरणी दोघांसह 2 अल्पवयीन मुलांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खून करणाऱ्या करण महादेव गायकवाड वय वर्ष 20 राहणार राजीव गांधी नगर SANGLI, युवराज हनुमंत कांबळे वय वर्ष 19 राहणार टिंबर एरिया नवीन वसाहत SANGLI या दोघांना अटक केली आहे. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने सदरची कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की सौरभ कांबळे हा वाल्मिकी आवास योजना परिसरात राहतो. त्याच्यावर मारामारीसह 2 गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. संशयित आणि सौरभ यांच्यामध्ये 8 दिवसांपूर्वी वादावादी झाली होती आणि त्याच वादाचा राग मनात धरून संशयितांना वाल्मिकी आवास योजना परिसराच्या मागील बाजूने शनिवारी प्रवेश केला. सौरभ याच्याशी वादावादी केली. त्यानंतर बिल्डिंग क्रमांक 7 येथे त्याला नेले. त्या ठिकाणी एडका आणि दगड्याने डोक्यात, मानेवर, हातावर मारहाण करण्यात आली. एडक्याचा वार गळ्यावर बरमी बसल्याने रक्ताच्या थारोळ्यात सौरभ पडला होता. घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात सौरभ पडल्याचं पाहून हल्लेखोर तेथून पसार झाले. खून झाल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपाधीक्षक विमला एम, SANGLI शहरचे निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी पाहणी करून तपासाच्या सूचना दिल्या. पसार झालेल्या संशयितांच्या शोधासाठी पथके तात्काळ रवाना करण्यात आली. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक संशयितांचा शोध घेत होते आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की सदर खुनातील गायकवाड टोळी ही टिंबर एरिया येथील बंद गोडाऊनच्या आत लपून बसलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी छापा टाकत चौघांना ताब्यात घेतलं. यातील दोघे अल्पवयीन आहेत आणि यावेळी इतर दोघांकडे कसून चौकशी केली असता त्यांनी 6 महिन्यापूर्वी झालेल्या वादातून खून केल्याचं सांगितलं आहे. यावेळी दोघांना ताब्यात घेत त्यांना अटक करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.